नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपल्या भारतीय परंपरेनुसार लग्न समारंभ हे जेवल्यानंतर विड्याचं पान खाल्लं नाही तर पूर्ण होत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का की याचे फायदे काय काय आहेत? विड्याचं पान आपण वर्षानुवर्ष खात आलोय, पण आपल्याला नेमकं सायंटिफिक रिझन हे माहिती नसतं. सगळ्यात पहिलं की जेवणानंतर जर तुम्ही विड्याचं पान खात असाल तर त्याने पचन चांगलं होतं, कारण यामध्ये फायबर्स भरपूर असतात. खाल्लेल्या अन्नाचं चरबीमध्ये रूपांतर अजिबात होत नाही, कारण अँटीऑक्सिडंट्स असतात. आणि विड्याच्या पानामध्ये कॅल्शियम, व्हायटॅमिन सी किंवा प्रोटीन, कॅरोटीन यासारखे घटक भरपूर असतात की ज्यामुळे आपल्या शरीराला खूप चांगला फायदा होतो. इम्युनिटी वाढते, बॅड कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते. रात्री जर जेवणानंतर विड्याचं पान खाल्लं तर झोप चांगली लागते, कारण अँटीऑक्सिडंट्स असतात. आणि थंडीमध्ये जर तुम्हाला खोकला किंवा कफची समस्या असेल तर विड्याचं पान नक्की खा, त्यामुळे घशाच्या बऱ्याच तक्रारी दूर होतात, तोंडाच्या तक्रारी दूर होतात. धन्यवाद.